नमस्कार मित्रमंडळींनो, तर आता वाजले सकाळचे 6 आणि अजून दिवस काय उगून वर आलेला नाही दिसत. आणि आज आहे 1 मे. 1 मे. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे आपल्या राधाचा वाढदिवस. तर चला आपण राधा उठली का बघूया.
राधा आत्ताच उठून बाहेर गेलती, आल्या आल्या आंबा आणायला. तर आज काय आहे राधा तुझा? आज आहे राधाचा आमच्या वाढदिवस. राधा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
मग आज केक आणायचं का नाही?
हा.
हा, कुणाला सांगायचं केक आणायला आता?
बाबाला.
हा?
पप्पाला.
पप्पाला विचार बरं, आणते तर का?
पप्पा आणतो, आणतो का?
उशीर झाला ग रात्री झोपायला.
का, कुठे गेलत?
हा?
कुठे गेलत?
रानात. मी आता आले किचनमध्ये आणि आज असं झालं की पाणी नाही आहे स्वयंपाक करायला, थोडंसंच पाणी, तेवढ्यातच आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. तर चला करून घेऊया स्वयंपाक. आपण काल चिकाची भाजी नीट केली ती, झाकून ठेवली होती रातभर आणि आपल्याला करायची आता. चिकाची भाजी करायची, तर त्यासाठी धुवून ठेवते आणि कांदा नाही आहे घरात, तर रानातलं जाऊन घेऊन येते. तर किचन वाटा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि इथं आपली भाजी पण धुवून ठेवली नितळायला, म्हणजे पाणी सगळं नितळतं त्यातलं. आता भाजी नितळस्तोपर्यंत मी रानातला कांदा घेऊन येते. सकाळच्या 7 वाजून गेले ते आणि इकडं मी आली आता रानातला कांदा आणायला. आपल्याला चिगाच्या भाजीसाठी लागतोय, त्यासाठी कांदा घेऊन जाते. इथली कांद्याची पात वाळली, इथलाच घेऊन जाते. घेतलेत कांदे, आता चला जाऊया. कांदे आणले, आता चिरून घेते आता याला. कांदा चिरायच्या आधी दूध तापवून ठेवते. दूध लाईट आली, शिगडीवर दूध तापायला ठेवते. आता ठेवलंय दूध आता तापायला. कांदा चिरून घेते आता. कांदा टाकला आता भाजायला. कांदा आपला लालसर भाजून घ्यायचा.
तर कांदा चांगला भाजून घेतला होता आणि त्यात टाकल्या पण चिगळची भाजी. आणि ह्या भाजीला चटणी असते, चटणी टाकली, मीठ टाकलं चवीनुसार आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं बाकी आहे. थोडी शिजली भाजी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. वाफ येते. आणि इथं पीठ मिळून ठेवलं होतं, भिजले आता. आता करून घेते चपात्या. सकाळ सकाळ लवकर असते, गडबड असते. ह्यांचं जेवण झालं आणि ह्यांनी निघाले तर आता मका करायला. आव प्यायला पाणी जारचं मागवलंय, कारण का लिपू जळलाय आज आमचा, वापराय हाय फक्त प्यायला तेवढं नाही, त्याच्यामुळं जारचं पाणी बोलवलं. राधा तयार होऊन आली आताच आणि राधाचा आज आहे happy birthday. Radha, happy birthday.
Thank you.
जेवणामध्ये केलंय चिगाची भाजी, रस केलाय आणि चपाती. आणि सगळी मुलं लागली जेवायला. राधा, तू पण जेवायला लागली? बर. आज राधाच्या आवडीची चिगाची भाजी केली. तुला आवडती ना? पण झाल्या आणि आपल्याला इथं जरा पातळ भाजी करायची, बटाट्याची भाजी करणार आहे, पातळ करून घेते आता. स्वयंपाक सगळा झालाय आणि इथं भांडी भरून ठेवले ती. आणि मी चालले आता रानात, टोमॅटोचे फाउंडेशन काढून टाकायचं आहे. किचनला कडी लावते म्हणजे मांजर जायचं नाही. झालं का जेवण र? मग काय करताय आता? ड्रॉइंग
ही माझ्यासाठी ती आज आहे ना, माझ्यासाठी गिफ्ट बनवते.
गिफ्ट बनवतोय? बघू कसं बनवतोय.
नाही बनवत.
अयो, केक काढलाय की त्याच्यावर. तर राधाला ग्रीटिंग द्यायचंय वाटतं, त्यासाठी चालू आहे बनवायला. निघाले खाली मी, टमाट्याचं फाउंडेशन काढून टाकायचं आपल्याला. निम्म्या तारा सोडवल्या होत्या सुतळीने आणि दोन चारच राहिल्या होत्या सोडायच्या, तर ते सोडायला लागल्या होत्या. कापून घ्यायचे इळ्याने, करवती इळा आणलाय त्यासाठी. आणि फाउंडेशन गोळा करून ढिगारे घालायचे त्या इळूचं, पाच सहा पाच सहा इळूंचा. तर चला करून घेऊया काम. तरी बघूया ते आंबा पिकलाय का एखाद्या झाडालाच. इच्छा झाली आंबा खायची.
आता घातलाय रानातला पोशाख. चला कामाला सुरुवात करूया. आंबा खाल्ला एक आता झाडाचा पिकल्या पिकल्या, आणि सुरुवात करूया कामाला आता. टमाटे राहिले ते बघा, वाळून गेले ते सगळी टमाटी. आपल्याला हळूहळू बहुत पण रिकामं करायचे ते झालं की मग ह्याच्यात काही लावायचं काय मग अजून ठरवलं नाही, पण कामं तर रान तर रिकामं करून घेऊया. 12:30 वाजले ते आणि आपलं एवढं सगळं काढून झालंय आता. 4-5 राहिले राहिले त्या काढायच्या. ऊन भरपूर पडले म्हणून इथं झाडाखाली आलते पाणी प्यायला आणि वारं पण सुटले आता. तर इथं पोरं खेळत होती. काय गावलं राधा? अयो, पिवळा गावला का?
नाही.
पिवळा जरत गावला आहे का नाही?
नाही, काव्याला फोन करा, तिला दाखवा आम्ही आम्ही आंबा खातोय.
तर इथं राधाला पिवळा जरत आंबा गावलाय.
काव्याला फोन कर.
तर दुपारच्या 1:30 वाजले ते आणि झालं आपलं फाउंडेशन सगळं काढून. सगळं फाउंडेशन काढून म्हणजे इळू काढून असं ढिगारे घातलेत 10-10चे, कुठं कुठं 8-8चे. तर चला घरी जायचं आहे आता. घरची कामं आहेत ती अजून करायची, कपडे भांडी. जाऊया आता. आत्या गेले त्या वाडीला, नवरीचं काहीतरी काम नेहरी रुखवताचं थोडंसं राहिले आणायचं. तर आज बाजार आहे कुरुडवाडीचा गुरुवारी, त्याच्यामुळं आणाय गेले त्या मामा आणि ती दोघंजणं. आणि मुलं इथं बसलेत खेळायला आंब्याच्या झाडाखाली, आंबं खाते ती, खेळते ती. किती आंबं पडलं होतं?
दोनच किल्ले आपल्या आमच्या
कसली झाली राजा तर बघा आमच्या आंबं खाऊन खाऊन पिवळं चुटूक. चला आता घरी जाऊया. हा चला, पाणी संपलं काय?
संपलो.
संपलं? चला मग आता घरी झालं आता. चला.
कसं बर नाही झालं.
ती वे ती लाईन येत नाही काढ, पकडीन काढावं लागते. चला
आणि ह्यातले काय?
आता. आणि जेवण ती वगैरे झाली, आम्ही पोर्चमध्ये बसून जेवणं केली. आणि आता आपल्याला घासायचे ते भांडी. भांडी सगळे गोळा करून घेतले ते आता भांडी घासून घेते. इथं आणले ते भांडी बाहेर घासायला. आता भांडी घासून घेते. भरपूर भांडी पडली ती, पण आज थोड्याच पाण्याने धुवायची ते आपल्याला, कारण का पाणी नाही आहे.
थोडंसं पाणी. 3:30 वाजत आले तरी ऊन कसलं पडलं. ऊन काय कमी होते का बरं? तुम्हालाच म्हणते या. तुम्ही हो हो म्हणता, मी म्हणलं 3:30 वाजले तरी ऊन कमी होई नाही. पाणी लय पडाय. हा, भांडी तर सगळी वाळून गेली ती. आता वाजले त्या 6 आणि आपल्याला गुरं पाणी दावून तिकडे बांधायचे ते. पटापटा लवकर गुरं बांधून घेते, म्हणजे राधाच्या वाढदिवसाची तयारी करायची अजून आम्हाला. चला, साधी सोपीच घरच्या घरी तयारी असते, करून घ्यायची. चला आता गुरं पाणी दावून घेते आता. तर गाईला चारायला सोडले बापूने आताच. बापू आण आण पाण्यावर आधी. ए बापू, आण इकडे पाणी दावाला. तर सगळे गुरं पाणी दावून बांधले ते आता. आणि इकडं दिवस अजून मावळायचा आहे, तोपर्यंत मी शेण काढून घेते, कारण शेण भरपूर पडलं आहे. सकाळी पण उचलायला लय होते, त्याच्यामुळं आता काढून घेते. दिवस मावळ्यावर शेण काढून लागतं, पण दिवस मावळायचा आहे अजून, तोपर्यंत काढते. चला. तर इथं भाजी टाकून झाली आता. तर संध्याकाळचे 8, 8:30 वाजत आले त्या आणि निघाले ते आता राधाचा केक आणायला. राधा तोपर्यंत आवरती, राधा आवरती ना? हां चला.
राधाला वाढदिवसाला ड्रेस आणलाय हा. तर आता राधा घालून घेते ड्रेस. राधाचा आवरलं की तुम्हाला आजचा राधाचा लुक दाखवते तुम्हाला. तर इथं राधाचं आवरून झालंय आता आणि आधुनी पण आवरून घेतलंय. आता आप्पा गेलाय आवरून गावात केक आणायला. राधाला विश केलं का रे? कधी केलं? आता करा बर. हॅपी बर्थडे म्हणायचं असता तसं राधा म्हणते तशी. तर विश केले राधाने आता सगळ्यांना. राधाचं आवरून बाहेर लावले राधाला आता. आता मी माझं आवरून घेते आता. हा.
बाप्या गेलाय.
केक आणा गेलाय बाप्या. तुझं आवरलं का तो?
हा, बोल की.
आता माझं आवरू का मग?
मी तर तिच्या बड्डेला बांगड्या आणि उभा देते.
देतो गिफ्ट आणलं काय राधाला? बर दे मग वाढदिवस करताना हो. हा, माझं पण आवरून झालंय आता आणि मी आता चालली आता ताट करायला ओवाळायचं. ताट करून झालंय आता. तर चालू आहे बड्डेच्या डेकोरेशनची तयारी आणि घरच्या घरीच करायचा आहे वाढदिवस. मोठा नाही करायचा, छोटाच करायचा आहे. तर आले ते आताच केक घेऊन. तर इथं आणले राधाचा बर्थडे केक. राधा स्वतःच घेऊन आली. चला, इथं तयारी चालू झाली आणि फुगे फुगवायला आता आप्पाने आणले फुगे फुगवायचं. तुला येत नाही फुगवायला? फुगव. तर घेतो करून आता पटकन. हे पण करायचंय खालचा पाय देऊन बाळा. तर इथं आवरून घेतले फुगे, ते लावून घेतले ते आता. पप्पा येस तोपर्यंत राधाचे आम्ही इथं फोटो काढून घेतो तोपर्यंत. काय झालं? पप्पा आलं का? बर दादा मागा सरक रा. तर केक आणला आणि राधा आवडलं का केक तुला? हा राधा, राधा केक आवडला का तुला?
बरं.
ठेव. ए ताट.
ते राहू दे.
एक तोंडा केले की मला.
मग साखर म्हणल्यावर काय?
आता काय दिलं आजीने?
100.
अयो, गिफ्ट दिलं बाबा.
मी तर इथे.
चला आता कोण कोण ओवाळतंय? ओवाळतंय? बर.
ए, बाजीने खाल्ली की साखर इथं तुम्हाला देतो.
हा बापू, घे ताट, ओवाळ.
नाही तर आडे लोकांना इथं.
अरे.
हा बस, ओवाळ आता.
ओवाळा पटापट, दे गिफ्ट आता.
तसं नाही ओवाळायचं, असं असं ओवाळायचं रे, असं ओवाळायचं, असं असं उलट नसतं, असं ओवाळायचं. बस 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 रे बस. अरे हा.
बापूच झालं आता.
माझ्याकडे आणला.
राधा घे.
ओवाळ, मी देते तुला ओवाळायला.
ए थांब, दादाला ओवळताय. ए दादाला ओवळताय.
एक मिनिट.
हा दादा, बस खाली.
आपा गपरे.
अरे बाले पुढं.
पोळा इकडं.
माझी माझी.
ह्या हाताला लाव इकडे तर मी ताट धरते.
खराबलं.
राधे बरोबर त्याचा पण चान्स गवतोय साखर खायला, आहे का नाही?
तुझ्या बड्डेला मला बसव पण हो. काय?
पैसे घ्यायला.
पाणी भरलं का?
पडायला भरलं की.
आता
थोडं येत.
पाणी लय मोठं भरा बाबाला प्यायचं.
धरायला अकल.
कळशी बारकी केटली सगळं भरा पाणी.
उगं बस साखर खायला उगं.
आज काय पाणी विकत आलेलं पिऊच वाटलं नाही. शुभम रुसला काय? शुभम, ए शुभम रुसला.
शुभम.
अच्छा.
हाव.
ती आहे ना माझी शाळेतली माणसं.
आणि बाल्या, तुझं केव्हा बड्डे? बड्डे कधी आहे तुझा?
माझा
हा, तुझ्या बड्डेला मला बस हो तिथं.
साखर खायला.
गिफ्ट घ्यायला.
हा कापू त्याला खाऊ घाल. नीट नीट तुला असतो का?
थोडा का बाज असतो थोडा.
Happy birthday to
You Radha.
Happy birthday to you.
आणि बघ.
चला.
चल, तिकडं.
केक.
आधी पोरीला.
चालतंय, थांबा.
ए, जरी.
राधा, तिकडे बघ. बाबा बाले मागे सरक.
खा बाल्या, धरते तिकडं अलीकडं तू.
चला सगळ्यांना आता.
तिकडे बघा आता आजी, तिकडे पप्पाकड लागायला मोठा घास घेते तो. हा.
झाला बड्डे आता.
अरे बापरे, कुणाचा बड्डे आहे नेमका? नमरेश.
तर आता झाला वाढदिवस आणि इथं केक चारायसाठी बघू राधा.
ए,
अयो, किती बरं तयार आहे. हा, थोडा,
थोडा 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 आपल्याला थोडी खायला.
हा, थोडं चार, थोडं चार, थोडा. हा, चार, थोडं खाते. हा, बस. भाले भाले जेवते.
खाते तो दाद्या.
दादा, लावू नको गालाला बस.
हा, इकडे बघा, इकडे बघा माझ्याकडे.
चाल ना.
हाताने हाताने प्रसाद.
असू द्या, असं इकडे बघ बाल्या.
चाल ना त्याला मी तू.
छान लागतंय का रे?
चालला, दादाला, चालला.
इकडे बघत राहा, इकडे बघा.
काय बघतो तू आणि इकडे?
तर आता वाढदिवस झालाय आता.
ए, माझं टकाल दिसतंय.
आणि मुलांना आता केक कापून देते खायला.
ए,
फुगा तर फोडलं बी नाही, तर नुसतं ठेवले ते.
नाही, खूप गोडा नसते ते.
तुमच्या वाटलं कसं काळं दिसते एवढं?
प्रसादाला बाप्याला लेट होता.
कोण म्हणलं काय दिसते?
दिसते का?
आता काय करणार रे, थांब.
दिसते का?
पाणी भरून.
बसलाय काय आता इथं केक वाटप चालू आहे.
मला फुलं पाहिजे.
हे चालू बस.
मला हे पाहिजे. मला फुलं पाहिजे.
राधा, तू कपडे चेंज करून, राधा, तू कपडे चेंज करून ये जा.
पप्पा, मला पण फुलं पाहिजे.
सगळ्याला थोडं थोडं फुल येते.
ए, हे कर की वाट्या नाही सगळ्यांना.
मला दे.
आपल्या आपल्याला चालले का? खाली ठेव आणि इकडे उभा राहा, उभा राहा, उठ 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 उठून उभा.
तर इथं आम्ही सगळेजण आता केक खायला बसलोय.
तू काय मग लांब घाला.